नमस्कार मंडळी, सर्वांना होलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये होलीचा सण जोरदार असतो. तर चला, होली लावलेली आहे. मी तो हाय करते, कपडे घालते. तर चला, आपण जाऊया आता. हिची तयारी झालेली आहे. तर चला, आता आपण जाऊ होळी जाऊ. होळी. ए बाबू, नाचा नाचा नाचा. ए, इकडे ये, इकडे ये. डीजे मस्त लावलाय. वहिनी आमच्या. बाबू. ए. देवळात गेला मी तू. फुल पब्लिक आहे. पब्लिक इथे आलो आलो. स्पेशल काय खाते नवीन नवरी? आमटी आणि पोली. आवाज बसला, साखरपुडा झाले झाले. हा, आमटी पोली स्पेशल. आणि तुम्ही पण काय खाता ना? आमटी आणि पोली. मावशीची मुलगी आहे. हात कर, हात कर. हे काय? ही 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 भाकरी कसली आहे? बाजरीची भाकरी. हे काय? हे काय? हे काय? हे काय? ती खाते पण तीच सांगत नाही काय. हे काय, मच्छी भाजी? खा खा. एक होली झाली, दुसरी बाकी आहे नाश्ता.
तर गाईस, पाहू शकता तुम्ही, आता दुसरी होली पण नाही दिला, पण आता पेटवायला सुरुवात केलेली आहे. 12 वाजायला आले तर आणि पब्लिक पण असते. ओ अण्णा. सुरुवात, सुरुवात. सुरुवात केलेली आहे.
बारीक मोठे ठेवा, बारीक मोठे.
तो पेंडा तो, तो. ये काय, या काय, या काय? बॉम्ब घेतले नाही खिसन. हे का?
बॉम्ब बेकार.
आता थोड्याच वेळात आरती होईल आणि त्यानंतर होलीचं दहन होईल. आपण होली जाळणार आहोत तिथे.
तयारी केलेली आहे बाईनी फुल बेकार.
आमच्याकडे अशी प्रथा आहे की कमीत कमी नारळ नाहीतर अंडा एक होलीमध्ये आपल्या घराची दुष्ट काढून टाकायचा असतो. त्याच्यामुळे घरातले सगळं काही इडापिडा असते ते सगळं नष्ट होते आणि चांगले सुखाचे दिवस येतात. ही अशी प्रथा आहे.
आता आरतीला सुरुवात होईल. 12 वाजलं.
चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मासे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे शानी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मासे मन कामना पूर्ती.
इकडची मस्त दिसते.
गाईज, उद्या या ब्लॉगरची हालत काय होईल ती तुम्ही बघा उद्याच्या उद्या डायरेक्ट.
Okay okay. तुम्ही नाही बनवलास? सुरुवात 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 केली भेटवाला सुरुवात.
हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
बाबा बॉम्ब टाकला.
गणपती बाप्पा मोरया, हिवराई माते की जय. सदा सर्वदा योग तुझा
यो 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 पेटव पेटव.
उपेक्षू नको गुणवंता अनंता प्रभू नायका मागणे हेची आता कैलास रामा शिवचंद्र मोली फलेंद्र माता मुकुटी झाली कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
ए साईडला रे. आणि पेटवलेलं आहे होली.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र ते ते नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया पुनीता महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. हरिलाय माते की जय, बजरंग बली की जय.
जय. सुरुवात होली पेटवली आणि लगेच होली काढायला सुरुवात केलेली आहे. आणि खेचतोय, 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 खेचतोय. जोर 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 जोर. बाबू साईडला हो. ए साईडला साईडला. बॉम्ब टाकला बॉम्ब. नाही निघ, नाही निघ, नाही निघ, नाही निघ, नाही निघ. तुटली. आले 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 आले. पब्लिक फुल आहे. आले. मागवा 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 मागवा. आता फेऱ्या. ए साईडला वा. पारला यो पारला पारला पारला. झोपला झोपला झोपला. तुमरी तुमरी. तोडली तोडली तोडली. गोल गोल फिरवतोय. साईडला वा, साईडला वा, साईडला हो. ए साईडला साईडला.
ओय साईडला. नाही नाही जमलं, दमलं बाप आहे, बाप आहे, दमलं. ए ए ए लागल. हिरवा. हा. हे काय करता नक्की? रंगवा रंगवी सुरुवात. ए बाजूला बाजूला बाजूला. फुल चिल्लार.
बांधिले ताटात बसले हनुमंत मंदिरात, बांधिले ताटात बसले हनुमंत मंदिरात, बांधिले ताटात बसले हनुमंत मंदिरात, बांधिले ताटात बसले हनुमंत मंदिरात.
दवे दवे.
उसके दरबार में लोग आते.
नाच नाच ओय. चला.